तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे आपल्या आई एकविरा आईच्या दर्शनाला आपल्या कार्ल्याच्या डोंगरामध्ये. तर आता आपण प्रवास जो करणार आहोत तो म्हणजे करणार आहोत खोपोली टू आपल्या लोणावळा घाटापर्यंत. तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत प्रवास करायला. सो चला. तर मंडळी, हे आहे खोपोलीचं ST stand. लोणावळ्यापासून आपल्या एकविरा आईचं मंदिर हे 8 किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळ्यापासून ते एकविरा आईच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसचाही वापर करता येतो. तसेच ॲटो रिक्षा देखील उपलब्ध आहेत. पुणे शहरापासून 39 किलोमीटर तर मुंबईपासून हे 97 किलोमीटर आहे. म्हणजे आत्ता आपण ज्या घाटातून चाललेलो आहोत तो म्हणजे आपला लोणावळा खंडाळा घाट आहे. तर इथून आता आपण जात आहोत, तर त्याचे व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. चला तर मंडळी. तर मंडळी, जो खाली रस्ता दिसतोय तो आहे आपला न्यू मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि आपण जातो आहोत तो आहे जुना एक्सप्रेस हायवे मुंबई पुण्याचा. तर मंडळी, आता आपण आहोत ते म्हणजे खंडाळा तलावाच्या इथे. नाही ना, किती होती? बाजारपेठ आहे, बाजारपेठ.
वन वे की काय?
हा एक्सप्रेस हायवे आहे आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. आणि इथून आता आपण खालून कार्ल्याच्या डोंगरात जाणार आहोत. एकविरेला जाण्यासाठी हा रस्ता आहे. आणि आता आपण आपल्या पोहोचलेलो आहोत एकविरा आईच्या देवस्थानी. तर बोला एकविरा आईचा
विजय असो.
आई आयलो.
तर मंडळी, आज रविवार आहे आणि भरपूर प्रमाणात अशी गर्दी आहे, त्यामुळे गाडी लावायला चान्स खूप कमी होता. तर आपण एका साईडला तर कार लावून घेतलेली आहे आणि आपल्या देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक शिड्या चढून आहे आणि एक आपल्या प्रवेशद्वार घेऊन आपल्या मंदिराच्या मध्यापर्यंत आपण तिथे जाऊ शकतो.
तर म्हणजे आता आम्ही सहकुटुंब सहपरिवार चाललेलो आहोत आईच्या दर्शनाला. तर बोला आई, आई.
आयलो. आयलो.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे मध्यापर्यंत आणि आता आपण इथून पुढे आपण गेल्यावर आपल्याला लागणार आहेत त्या म्हणजे शिड्या. त्या शिड्यांपासून सुरुवात होईल. तर मंडळी, बोला एकविरा आईचा विजय असो. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनीही हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वर तिने पांडवांना दिला. एकविरा देवी हा रेणुका मातेचा अवतार आहे. महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण या भागातील लोकांची श्री एकविरा देवी कुलस्वामिनी असून श्रद्धास्थानही आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन या दोन्ही महिन्यात देवीची यात्रा भरते. या दोन्हीही यात्रांना कोकणातील कोळी बांधवांसह राज्यातील लाखो भाविक देवीच्या दर्शनास व नवस फेडण्यासाठी येतात. पुणे व मुंबई या दोन महानगराच्या मध्यभागी विपुल निसर्गसंपदा आणि प्राचीन व ऐतिहासिक लेण्या, गड किल्ले, भरपूर जलसाठा अशा विविधतेने नटलेल्या मावळ तालुक्याच्या वैभवात भर टाकणारी कार्ला लेणी व श्री एकविरा मातेचे मंदिर आहे. तर मंडळी, आत्ता आपण अजून बाहेरच्या रांगेत आहोत, अजून आतमधले रांग आहे, त्यामुळे किती वेळ लागते बघूया.
तर मंडळी, जे डोंगराच्या पायथ्याशी असलेलं मंदिर आहे, म्हणजे पायथा मंदिर, तर त्याचं सध्या बांधकाम चालू आहे. तर त्यामुळे इथे आपण आता देवीचं दर्शन घेऊया.
तर मंडळी, आमचं मस्त की असं दर्शन घेऊन झालेलं आहे. पाठीमागे एकविरा आईचं असं मंदिर आहे आणि इथे आपण मस्त की दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर पुन्हा एकदा बोला आये. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.